Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आयुष कोमकर या एकोणीस वर्षाच्या तरुणाच्या झालेल्या खून प्रकरणात गुन्हे शाखा व समर्थ पोलिसांनी आंदेकर टोळी प्रमुख बंडू आंदेकर याच्यासह चार जणांना सोमवारी रात्री बुलडाणा येथून जेरबंद केले. टोळी प्रमुख सूर्यकांत उर्फ बंडू रानोजी आंदेकर हा देखील पोलिसांच्या हाती लागला आहे. आयुषच्या खुनाप्रकरणी पोलिसांनी तेरा जणांवर गुन्हा दाखल केला असून आतापर्यंत आठ जणांना अटक केली आहे. आंदेकर टोळीवर पुणे पोलिसांना मकोका अंतर्गत कारवाई केली असून आंदेकरच्या ताबेमारी अथवा अनधिकृत बांधकामावरही कारवाई करण्यासाठी पोलिसांकडून महापालिकेला लवकरच पत्र पाठवले जाणार आहे. दरम्यान या टोळीविरोधात मकोका कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले होते. त्यानुसार या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते यांनी कारवाईचा प्रस्ताव तयार केला. उपायुक्त ऋषिकेश रावले यांच्या वतीने अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे यांना सादर केला. त्यानुसार टोळीविरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजनकुमार शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कुख्यात आंदेकर टोळीने दहशतीच्या जोरावर ठिकठिकाणी बेकायदेशीरपणे बांधकामे, ताबेमारी केल्याचा संशय पोलिसांना आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून पुणे महापालिकेशी पत्रव्यवहार करण्यात येणार असून त्याद्वारे अनधिकृत बांधकामावर लवकरच कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. टोळीचा मुख्य आर्थिक कणा मोडून त्याच्यावर जरब बसवण्यासाठी विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. त्यासोबतच आंदेकर टोळीतील विविध स्तरातील सक्रिय लोकांना देखील सोडणार नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. दरम्यान बुधवारी बंडू आंदेकर याच्या नानापेठ येथील घराची गुन्हे शाखेसह समर्थ पोलिसांनी झाडाझडती घेतली. रात्री उशिरापर्यंत ही झडती सुरू होती. यावेळी मोबाईल अथवा आयुषच्या खुनाच्या नियोजनासंदर्भात काही पुरावे सापडतायत का याचा शोध पोलिसांकडून घेतला जात होता. झडतीवेळी घरात आंदेकर परिवारातील सुना घरात होत्या. पोलिसांनी बंडू आंदेकर याला देखील सोबत नेले होते. आयुषच्या खुनासाठी आंदेकर टोळीने नवख्या लोकांचा वापर न करता अनुभवी लोकांद्वारे हे कृत्य केले असल्याची बाब पोलीस तपासात समोर आली आहे.